नमस्कार, मी bageshree parnerkar aakar digi9 मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. महिला किंवा मुली या सगळ्याच बाबतीत सॉफ्ट टार्गेट असतात, त्यामुळे प्रत्येक वेळी महिलांना टार्गेट केलं जातं. आता कालच ख्रिस्ती धर्मांतरण याविषयी मी एक व्हिडिओ केला होता. हिंदूंवर किंवा हिंदू संस्कृतीवर पूर्वीपासून आक्रमणं होत आहेत. मुस्लिम आणि ख्रिश्चन दोन्ही धर्माची हिंदू संस्कृतीवर आक्रमणं होत आहेत. क्रिप्टो ख्रिश्चन म्हणजे काय हे आपण मागच्या एपिसोडमध्ये पाहिलं. तर दुसरीकडे हिंदू मुलींना प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्यांना इस्लाम धर्म स्वीकारायला भाग पाडलं जातं, त्याला लव्ह जिहाद असं म्हणतात. आता लव्ह जिहादच्या अनेक केसेस आपल्या आजूबाजूला घडत असतात, पण तरी काही सेक्युलर विचारांच्या लोकांना लव्ह जिहाद असं काही असतं हे पटतच नाही. हे तुम्ही किंवा तुमच्या सरकारने पसरवलेली संकल्पना आहे असं जाणून बुजून ज्यांनी डोळ्यावर पट्टी बांधलीये त्यांचं म्हणणं आहे. काँग्रेस विचारधारेच्या एका व्यक्तीशी जे मीडियातच काम करतात त्यांच्याशी या मुद्द्यावरून माझा जरा वाद झाला होता. म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की मुली जर स्वतःहून धर्म बदलायला तयार होत असतील तर त्याला तुम्ही लव्ह जिहाद असं कसं म्हणणार? तो तिचा वैयक्तिक प्रश्न आहे. हा वैयक्तिक प्रश्न नाहीच आहे, कारण हा गंभीर सामाजिक प्रश्न आहे. प्रेमाच्या जाळ्यात ओढून वेळप्रसंगी फसवून स्वतःला हिंदू दाखवून ही मुलं धर्म बदलण्यासाठी मुलींवर दबाव आणतात. जेव्हा मुलीला फसवणूक झाली हे कळतं तोपर्यंत उशीर झालेला असतो आणि हे चूकच आहे. हा त्यांचा एक पॅटर्न आहे. पण एखाद्या पक्षाची इतकी तळी उचलावी की आजूबाजूला जे भयानक वास्तव आहे ते सुद्धा हे लोक मान्य करायला तयार होत नाही. खरं तर लव्ह जिहाद याविषयी आपण खूप वेळा ऐकलंय किंवा वाचलं पण आहे, यावरून पण राजकारण होतं. पण आत्ताच म्हणजे आज हा विषय घेण्याचं कारण म्हणजे पुण्यातून या बाबतीतलीच एक भयंकर घटना समोर आली आहे. एका विधवा हिंदू महिलेला भावनिक आधार देऊन तिच्याशी नातं निर्माण करण्यात आलं आणि नंतर तिच्या इच्छेविरुद्ध इस्लाम धर्म स्वीकारण्यासाठी तिच्यावर दबाव टाकला होता. भाजप नेत्या मंजुषा नागपुरे आणि भाजप पुणे शहर महासचिव दीपक नागपुरे यांनी हे प्रकरण समोर आणलं. सिंहगड रोड परिसरातील एका महिलेच्या पतीच्या निधनानंतर आरोपी अकबर बहादूर शेख याने तिचा विश्वास संपादन केला, तिच्याशी जवळीक साधली. त्यानंतर तिच्या भविष्य निर्वाह निधीतील आणि सोन्याच्या दागिन्यांसह 32 लाख रुपये हडपल्याचा पण त्याच्यावर आरोप आहे. पत्रकार परिषद घेत हा सगळा जो प्रकार आहे, ही जी घटना आहे ती समोर आणली गेली. पाहूया नेमकं काय घडलं होतं.
नुकतीच एक झालेली घटना म्हणजे माझ्या शेजारी ह्या ज्या महिला बसल्या आहेत, 32 वय आहे त्यांचं, त्यांच्या पतीच्या निधनानंतर पतीच्याच एका मित्रांनी त्यांना फसवलंय. अहिंदू आहेत ते.
काही मदत करतो या कारणाने त्यांची भावनिक फसवणूक केली, त्यानंतर त्यांच्याकडनं पैसे घेतले, जवळपास 32 लाख रुपये लुबाडलेत, 18 तोळे सोनं घेतलंय त्यांच्याकडनं. त्यांना 2 लहान मुलं आहेत, त्या मुलांना मारतो असं धमकावून त्यांच्याकडनं हा सगळा प्रकार घडलेला आहे. आणि असे अनेक विषय आपल्याकडे घडत असतात लव्ह जिहादचे. मी आपल्या माध्यमातून सगळ्या मुलींना आणि महिलांना असं आवाहन करू इच्छिते की बऱ्याच केसेस असतात पण महिला पुढे येत नाहीत, तक्रार करत नाहीत. त्यांनी न घाबरता आमच्याशी संपर्क करावा. सगळ्या पद्धतीचे सगळ्या प्रकारे आम्ही त्यांना मदत करू आणि त्यांना ह्या फसवणुकीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करू. अनेकदा नाही, नेहमी हाच विषय असतो की लव्ह जिहादमध्ये धर्म बदलण्यासाठी धमकावलं जातं, त्यांची आर्थिक फसवणूक होते, लुबाडलं जातं महिलांना आणि मग त्यांचे जे आप्तेष्ट असतात, त्यांची लहान मुलं असतील किंवा घरचे कोणी असतील, त्यांना मारण्याचे, मारून टाकण्याचे धमक्या दिल्या जातात.
मित्रमैत्रिणींच्या माध्यमातून ओळख करून घेण्याचे दिवस आता संपलेत, कारण आता सोशल मीडिया हे नवं हत्यार जे आहे ते इथे वापरलं जातं. म्हणजे टिंडर, बंबल हे असे डेटिंग ॲप किंवा वधूवर सूचक संस्थांचा वापर करून महिलांना प्रेमाचं किंवा लग्नाचं आमिष दाखवून फसवलं जातं आणि या घटनांमध्ये प्रचंड वाढ झाली आहे आणि यात प्रामुख्याने हिंदू महिलांना फसवल्याच्या घटना या जास्त आहेत. ऑनलाईन डेटिंग ॲपच्या माध्यमातून हिंदू मुलांच्या नावाचा वापर करून सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बहुतांश मुस्लिम मुलं हिंदू मुलींशी संवाद कौशल्याने मैत्री करतात, मग त्यांच्याशी जवळीक साधतात, संबंध प्रस्थापित केले जातात आणि अनेक मुली या लव्ह जिहादच्या घटनांचा बळी ठरतात. प्रामुख्याने या डेटिंग ॲपवर कोणतंही कायदेशीर बंधन नसल्यामुळे याचा वापर सोयीस्कररित्या करता येतो. भारतीय संस्कृतीवर आणि समाजावर या डेटिंग ॲपचा नकारात्मक परिणाम हा मोठ्या प्रमाणावर होताना दिसतोय, कारण अशा घटनांना मुली आता बळी पडतायत. म्हणजे प्रेम असावं पण इतकं पण आंधळं नसावं ते का म्हणतात ते या घटनांकडे पाहून लक्षात येतं. आणि आज आपल्या आजूबाजूला अशा घटना घडतायत तेव्हा तर आपण जागरूक असलंच पाहिजे. म्हणजे भारतातील श्रद्धा वालकर, निधी गुप्ता, अंकिता सिंग, निकिता तोमर, मानसी दीक्षित, खुशी परिहार, हिना तलरेजा यासारख्या अनेक हिंदू तरुणींबरोबर अशाच पद्धतीची क्रूरता झाली आहे आणि यातील बहुतेक प्रकरणांमध्ये खोटी ओळख दाखवून त्यांच्याशी लग्न केलं गेलंय किंवा कालांतराने त्यांच्यावर धर्मांतर करण्यासाठी दबाव आणला गेला आणि धर्मांतर करण्यास नकार दिल्यानंतर त्या मुलींची हत्या करण्यात आली.
हिंदू धर्मातील मुलींना जाणीवपूर्वक फसवण्याचं हे काम केलं जातं आणि भारतातल्या काही मदरशांमधून लव्ह जिहाद करण्यास प्रवृत्त देखील केलं जातं आणि तशी माहिती सुद्धा समोर आहे. आता या जिहाद्यांची जी मानसिकता असते ती कशी असते किंवा कशा पद्धतीने ते मुलींना फसवतात, त्यांची नेमकी काय पद्धत असते ते पाहूया. सगळ्यात पहिले जर ते काय करत असतील तर स्वतःची ओळख लपवून हिंदू असल्याचं भासवून हिंदू मुली किंवा महिलांना ते लक्ष्य करतात. मग सतत बोलणं होतं, मग त्यातून मैत्री होते. सोशल मीडियाच्या माध्यमातून हिंदू मुलींशी मैत्री केली जाते, मग त्यांचा विश्वास संपादन केला जातो आणि स्वतःला हिंदू म्हणून दाखवताना आपल्याला हिंदू संस्कृतीविषयी किती माहिती आहे हे दाखवायला पण ते विसरत नाहीत. म्हणजे आपल्या हिंदू मुलांना जेवढी माहिती नसेल तेवढी त्यांना असते, कारण तेवढा अभ्यास करून त्यांना पाठवलेलं असतं. मग भावनिक आधार घेऊन प्रेमसंबंध प्रस्थापित केले जातात. मग प्रेमाच्या नावाखाली हिंदू मुलीला किंवा महिलेला आकर्षित करणाऱ्या गोष्टी करून भेटवस्तू दिली जाते. प्रेमाचा आमिष दाखवून अनेक वेळा शारीरिक संबंध सुद्धा ठेवले जातात. मग सहानुभूतीच्या माध्यमातून वारंवार पैशाची मागणी केली जाते. लग्न करण्याआधी इस्लाम स्वीकारण्याचा दबाव आणून मानसिक शारीरिक छळ सुद्धा केला जातो. मग सतत वैयक्तिक फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित करण्याची धमकी दिली जाते आणि यालाच आपल्या हिंदू मुली ज्या आहेत त्या बळी पडतात. मग कालांतराने हिंदू मुलींची किंवा महिलांची अतिशय क्रूररित्या हत्या करून इस्लामिक कार्यपद्धतीचा उद्देश साध्य केला जातो आणि यासाठी या मुलांना बराच पैसा दिला जातो. त्यांचं सुद्धा यासाठी एक ट्रेनिंग होतं. आता हे आज घडतंय, पण अनेकांना लव्ह जिहाद या मुद्द्याचं गंभीरपणे महत्त्व हे काही कळलेलंच नाहीये किंवा ही किती गंभीर समस्या आहे हे अजून कळलेलं नाहीये आणि हे खरं दुर्दैव आहे. अनेक लोक एक विशिष्ट हिंदुत्ववादी संघटनांनी उचललेला मुद्दा मानून त्याकडे दुर्लक्ष करतात, जे आणखी वाईट आहे, कारण यामुळे या घटना कधीच बंद होणार नाहीयेत. एक प्रकारे हे न मान्य करून त्याला खतपाणी घालण्याचं काम केलं जात आहे. समीर दरेकर यांचं पणतीला जपताना हे पुस्तक आहे आणि यामध्ये लव्ह जिहादच्या मुद्द्यावर सविस्तर, योग्य पुराव्यांसह आणि सुस्पष्टपणे विचार मांडलेले आहेत. प्रत्येकाने हे पुस्तक खरं म्हणजे वाचलं पाहिजे आणि म्हणजे लव्ह जिहादचं भीषण वास्तव जे आहे ते या पुस्तकातून समोर येईल. जे याला नाकारतात त्यांच्या घरापर्यंत अशी घटना घडत नाही तोपर्यंत त्यांना कळणारच नाही. खरं म्हणजे असं बोलू नये, कारण अशी घटना कोणासोबतच होऊ नये, पण आता ज्यांना कळतच नाही त्यांच्यासाठी असं बोलावं लागतं. आज प्रत्येकाने आपल्या घरातील बहिणीला किंवा मैत्रिणीला याविषयी जागरूक केलं पाहिजे.
मेरा अब्दुल ऐसा नाहीये असं मुलींना वाटत असेल, पण आधी हे डोक्यातून काढून टाका. आपण सगळे एकत्र राहतो, म्हणजे मुस्लिम पण आपले मित्रमैत्रिणी असू शकतात, सगळेच वाईट असतात असं नाहीये, पण डोकं आणि बुद्धी वापरून मैत्री केली पाहिजे. कोण कसं आहे हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे आणि मैत्री कुठपर्यंत असली पाहिजे याची मर्यादा आपणच आपल्याला घालून घेणं गरजेचं आहे. आजूबाजूला काय घडतंय याकडे सुद्धा आपलं लक्ष असलं पाहिजे. म्हणजे घरातील मोठ्यांनी हे मुलींना समजावून सांगण्याची गरज आहे, पण त्यासाठी आधी जे घरातले मोठे आहेत त्यांनी ही संकल्पना समजून घेतली पाहिजे. लव्ह जिहाद यासारख्या वाढत जाणाऱ्या वृत्तीला थांबवण्यासाठी काही निर्णय घेणं हे गरजेचं आहे, कारण अशा घटना जर वारंवार घडत असतील तर हिंदू समाज म्हणून आपली जबाबदारी ओळखून समाज हितासाठी योग्य ती पावलं आपण उचलायलाच पाहिजे. मागे भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी लव्ह जिहाद विरोधी कायदा आणला पाहिजे असं मत व्यक्त केलं होतं, पण त्यावेळी त्यांना अनेकांनी विरोध केला. पण या घटना जर सातत्याने घडत असतील तर खरंच या कायद्याचा विचार करावा लागेल अशी परिस्थिती आहे. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि पुन्हा अशाच महत्त्वाच्या विषयासह भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi9. नमस्कार.